चला तर अतिशय पौष्टिक अशी ज्वारीची आंबोळी बनवूयात. सुरुवातीला चटणी बनवलेली आहे. ओलं खोबरं, फुटाणे, हिरवी मिरची, अद्रक, दही आणि मीठ टाकून पाणी न टाकता सुरुवातीला चटणी दळली. त्याच्यामध्ये नंतर पाववाटी पाणी टाकून चटणी दळून घेतली आणि चटणीला इथे तडका देऊन घेतलेला आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी रवा, पाव वाटी दही आणि एक वाटी थोडंसं गरम पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्सरला फिरवून घेतलं. इतपत पातळ पीठ आपल्याला बनवायचं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा सोडा टाकून मिक्स केलं. तवा गरम झाला, तव्यावरती थोडंसं पाणी शिंपडून सुती कपड्याने पुसून घेतलं. दोन तीन थेंब तेल टाकलं आणि पेपरच्या मदतीने सगळीकडे तेल पसरवून घेतलं. त्याच्यावरती आंबोळी पसरवून घेतली. गॅस फुल ठेवलेला आहे. फुल गॅस ठेवल्यावरच आंबोळीला चांगली जाळी पडते. पूर्ण जाळी पडल्यानंतर आंबोळीच्या वरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो करायची. मिनिटभर आंबोळीला वाफवून घ्यायचं. तर इथे फक्त दहा मिनिटांमध्ये चार आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. घरामध्ये आजी आजोबा असतील किंवा डायबिटीसचे पेशंट असतील तर त्यांच्यासाठी ज्वारीची.